मित्रांनो, दसऱ्यापासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत 1 सुपारी तुम्हाला इथे ठेवायची आहे. अखंड धनप्राप्तीसाठी हा शक्तिशाली उपाय आहे. मित्रांनो, महादेवाचा महिना श्रावण, गणपती बाप्पाचे 10-11 दिवस, पितृंचे 15 दिवस, 9 दिवस नवदुर्गेचे आणि आता आले विष्णू आणि लक्ष्मीचे दिवस. हो मित्रांनो, दसऱ्यापासून लक्ष्मीचा काळ सुरू होतो, लक्ष्मीचे दिवस सुरू होतात आणि ते दिवस असतात दिवाळीपर्यंत. मग नंतर कार्तिकी पौर्णिमेपासून पुन्हा विष्णू भगवान, विष्णुदेव आपल्या हातात सर्व कारभार घेत असतात, अशी हिंदू परंपरेमध्ये मान्यता आहे. तर दसऱ्यापासून भरपूर शुभ कर्म, शुभ कामं, शुभ पूजाविधी, शुभ कार्यांचे आगमन आपण करू शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो अगदी सोपा, साधा, सरळ आहे आणि हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी आहे. तुमच्या घरात पैशाची समस्या आहे, पैसा टिकत नाही, पैसा येतो पण खूप खर्च होतो, तर हा उपाय तुम्ही उद्या 2 तारखेला, 2 ऑक्टोबर गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. संध्याकाळी केला तरी चालेल. हा उपाय कोजागिरी पौर्णिमेपर्यंत सुरू राहील. आता हा उपाय कोणता आहे, तर तुम्हाला एक पूजेची सुपारी आणायची आहे. तुमच्या घरात असेल तरी चालेल, ती पण घेतली तरी चालेल, फक्त ती कोरी पाहिजे, कुठे कोणत्या पूजेत वापरलेली नको. आणि जर वापरलेली असेल, नसेल तर मग पूजा सामग्रीच्या दुकानातून 2-3 रुपयाची सुपारी एक मिळते, ती आणा. ती आणल्यानंतर तुम्हाला ती सुपारी तुमच्या देवघरात लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर लक्ष्मी मातेच्या मूर्तीच्या समोर ठेवून द्यायची आहे. हळदीत कुंकू अक्षत वाहून त्या सुपारीचे पूजन करायचे आहे आणि रोज त्या सुपारीसमोर दसऱ्यापासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत, दसरा 2 ऑक्टोबरला आहे आणि कोजागिरी 6 ऑक्टोबरला, म्हणजे 2, 3, 4, 5, 6 एकूण 5 दिवस तुम्हाला त्या सुपारीसमोर श्रीसुक्त वाचायचं आहे. नित्यसेवा असेल तर नित्यसेवाच्या पोथीत श्रीसुक्त दिलेला आहे किंवा गुगलवर सर्च करा, तिथे तुम्हाला मराठीत संस्कृतमध्ये श्रीसुक्त मिळेल. तिथून तुम्ही ते श्रीसुक्त रोज त्या सुपारीसमोर वाचायचे आहे आणि रोज लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरात सुख समृद्धी नांदू दे, अखंड लक्ष्मी आमच्या घरात नांदू दे, पैसा टिकू दे, पैसा येऊ दे, अशी प्रार्थना लक्ष्मी मातेला करायची आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध साखरेचा किंवा खिरेचा नैवेद्य लक्ष्मीला दाखवायचा आहे आणि ती सुपारी उचलायची आणि तुमच्या तिजोरीत लपवून ठेवून द्यायची. दुकान असेल दुकानाच्या गल्ल्यास ठेवायची किंवा ऑफिस असेल तर ऑफिसमध्ये ठेवा, पण घरातल्या तिजोरीतच ठेवा मी सांगेन, कारण घरातच पैसा कमी राहतो, घरातच खर्च खूप होतो. घरातच तिजोरीत लपवून ठेवायचे आहे. अशा रीतीने हा उपाय दसऱ्यापासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तुम्हाला करायचा आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.